सात बाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आजरा तालुक्यात गुणवत्तेची कमतरता नसून त्या गुणवंतांची समाजातील विविध संस्था, संघटनांनी दखल घ्यायला हवी. समाजातील गुणवंतांचा योग्यवेळी सन्मान झाला पाहिजे, तरच त्यांना आपल्या क्षेत्रामध्ये आणखी गरुड झेप घेता येईल. अशा गुणवंतांचा सन्मान करून त्यांना बळ आणि प्रेरणा देणारी श्री रवळनाथ हौसिंग फायनान्स सोसायटी ही संस्था आहे, असे गौरवोद्गार आजरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय ढमाळ यांनी काढले. गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी ते बोलत होते. श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीच्या आजरा शाखेत अमृत महोत्सवी आणि सेवानिवृत्त सभासद तसंच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. कार्यक्रमाला आजरा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय ढमाळ, सहाय्यक गटशिक्षण अधिकारी दिनेश शेटे यांची प्रमुख उपस्थिती होती. शाखा सल्लागार डॉक्टर शिवशंकर उपासे यांनी कार्यक्रमाचा उद्देश विशद केला. स्थापनेपासूनच संस्थेचं कामकाज राजकारण विरहित सुरू आहे. समाजातील विविध क्षेत्रातील उच्चपदस्थ व्यक्तींच्या मार्गदर्शनातून या संस्थेची वाटचाल होतीये. त्यामुळंच अल्पावधीत संस्थेची प्रगती झाली आहे. अशा संस्थेची जपणूक करून ती वाढवण्याचा मानस आहे, असं संस्थापक अध्यक्ष एम एल चौगुले यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी मनोहर घवाणकर, हणमंतराव पाटील, पांडुरंग सांबरेकर, मल्लिकार्जुन हेरेकर, मसनाबाई कांबळे यांचा अमृत महोत्सवी, तर अर्जुन बापट, महादेव दोरुगडे, महादेव देसाई, पांडुरंग टक्केकर, मोतीलाल बारदेसकर यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार करण्यात आला. गजाला बागवान, अंजली केसरकर, सोहम इंजल, वेदप्रकाश पाटील, सिद्धी पाटील, अनुज शिंत्रे, अर्पिता भोकरे या गुणवंत विद्यार्थ्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलं. दैनिक Sakal चे आजरा प्रतिनिधी रणजित कालेकर यांना आचार्य अत्रे पुरस्कार मिळाल्याबद्दल, तर सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कनिष्ठ अभियंतापदी निवड झाल्याबद्दल सौरभ सादळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. रणजित कालेकर, वीराप्पा कुरुणकर, आजरा शाखा चेअरमन डॉक्टर विनायक अजगेकर, शाखा अधिकारी सागर माने, नूरजहा सोलापुरे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला रवळनाथचे संचालक प्राचार्य डॉक्टर आर एस निळपणकर, प्राध्यापक विजय अरबोळे, संचालिका मीना रिंगणे, आजरा शाखा सल्लागार डॉक्टर नवनाथ शिंदे, गणपती नाईक, राजीव टोपले, किरण प्रधान यांच्यासह सभासद, ठेवीदार, विद्यार्थी उपस्थित होते.